राज्यातील नागरी तसेच प्रादेशिक योजनांमधील बिगर शेती वापराच्या जमिनीसाठी लागू असलेल्या तुकडेबंदी कायदा अखेर महाराष्ट्र शासनाने रद्द केलेला आहे. या निर्णयामुळे पंधरा नोव्हेंबर एकोणावीसशे पासष्ट पासून तुकडेबंदीच्या अडचणीमुळे अडकलेले प्लॉट, घरे आणि जमीन व्यवहार आता कायदेशीर ठरणार आहेत. राज्य शासनाने या संदर्भात सुधारित अध्यादेश जाहीर केलेला असून आता आपण नेमका हा तुकडेबंदी कायदा काय होतात याची पार्श्वभूमी एकदा समजून घेऊया. राज्यातील तुकडेबंदी कायदा मुळात कृषी क्षेत्रातील जमिनींचे विभाजन टाळण्यासाठी लागू करण्यात आलेला होता. बागायत किंवा जिरायत जमिनीसाठी ठराविक प्रमाणभूत क्षेत्र निश्चित केलेले होते, ज्यामुळे शेतीची उत्पादकता आणि आर्थिक स्थैर्य राखले जाईल. मात्र गेल्या काही दशकात वाढत्या नागरीकरणामुळे गावच्या आणि शहरांच्या परिसरातील नागरिकांनी लहान जागांमध्ये घरे वसवली, प्लॉट घेतले आणि व्यवहार केले. या सर्व व्यवहारांना तुकडेबंदी कायद्यामुळे कायदेशीर मान्यता ही मिळू शकत नव्हती. राज्य शासनाने आता या परिस्थितीचा गांभीर्याने विचार करून हा कायदा नागरी भागातून हटवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता हा निर्णय नेमका काय आहे ते समजून घेऊया. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध आणि त्याचे एकत्रीकरण अधिनियम मध्ये सुधारणा करणारा अध्यादेश तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंजूर केलेला आहे. यानुसार राज्यातील सर्व नागरिक भागात तुकडेबंदी कायदा रद्द करण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे एकोणपन्नास लाख कुटुंबे आणि सुमारे दोन कोटी नागरिकांना या तुकडेबंदी कायदा रद्द केल्यामुळे थेट लाभ हा मिळणार आहे. त्यांचं छोटंसं घर बांधण्याचं, एक दोन गुंठे जमीन खरेदी विक्री करण्याचं स्वप्न आता साकार होऊ शकणार आहे. या निर्णयामुळे दीर्घकाळापासून अडकलेले मालमत्ता व्यवहार, वारस हक्क नोंदी आणि विकास कामे यांना आता गती मिळणार आहेत. एकोणीसशे पासष्ट सालापासून अडकलेले व्यवहार आता कायदेशीर आणि नियमित होऊ शकणार आहेत. अध्यादेशानुसार पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अशा तुकडेबंदी खरेदी विक्रीच्या व्यवहारांना आता कोणतेही शुल्क नाकारता नियमित करण्यात येणार आहेत. यामुळे अनेक दशकांपासून तुकडेबंदी कायद्यामुळे ज्यांच्या जमिनींचे व्यवहार नोंदणी झाल्यानंतरही सातबारा उतार्यावरती ज्यांची नावे नोंदली गेली नव्हती त्या जमिनींची नावे आता मालकी हक्काने नोंदवली जातील. तर केवळ नोटरीद्वारे झालेले व्यवहार असलेल्या नागरिकांना संबंधित सब रजिस्टर कार्यालयात नोंदणी करून आपले हक्क कायदेशीरपणे नोंदवता येतील. नेमका कोणत्या भागांना लागू होणार आहे, त्यामध्ये कोणत्या नागरिकांना फायदा मिळणार आहे तेही समजून घेऊया. हा निर्णय महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत तसेच मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण, ज्याला M M R D A म्हटलं जातं, तेथील नागरिकांना याचा फायदा मिळणार आहे. पुणे महानगर प्रादेशिक.